नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आज आम्ही देवदर्शनाला चाललेलो आहे करमाळ्याला आणि राशीनला. आणि माझ्याबरोबर कोण कोण आहे बघा, तर इथं तुम्ही बघू शकता हे दोन चेंडर मेंढर चंद्रा स्पेशलिस्ट एक आहे गौरव शरद शिंदे आणि दुसरा अभिनव झोळ. हे दोघ जण आहेत, म्हणजे लाखात एक माझा जाऊ चित्रपटातला अभिनव झोळ. काय नाव तुझं कॅरेक्टरचं काय होतं?
राजा.
राजा राजा. आणि त्याचबरोबर इथं पाठीमागं आमचे फॅमिलीचे काही मेंबर्स पण आहेत. तर चला बघू शकताय तुम्ही, हा रस्ता आहे मस्त सुंदर. आणि गौरव आता गाणी ऐकतोय, गाणी लावतोय आणि कसा नाचतोय बघा.
गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई बाण खेळती. गळ्यामध्ये माळे लोंबती, अंबाबाई बाण खेळती.
कुठं कुठं जायचं गौरव सांगायचं? हा, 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 जीवर, बस एवढ्या ठिकाणी जायचंय.
करमाळ्याला, राशीन, जीवर, बस
तर आमच्या बरोबर राहा, बघूयात करूयात मज्जा. तर मंडळी आम्ही पोहोचलोय आत्ता कमलाभवानी मंदिरावरती. हे दोन आमचे खंडे पांडे आहेत आणि ह्या गाडीने आम्ही आलेलो आहे. आणि इकडं आमचे फॅमिलीचे मेंबर चाललेले आहेत. चला, कसं आहे गौरव दरवाजा?
माझ्या एवढाच आहे.
तुझ्या एवढंच आहे? अरे किती उंच आहे ते बघ, तुझ्या एवढा आहे होय?
अभिनव,
हत्ती वापरावं लागेल ह्याला वडायला.
हे काय हत्ती?
तू अफजल खान आहे, तू अफजल खान आहे. मी दरवाजा लावून घेतो, तुमची सेना घेऊन येते तिकडून.
अरे अफजल खान तू दिसतोयस ना, हे बघ पातळ दिसतोय.
दरवाजा बंद आहे का?
दरवाजा बंद केला. तू अफजल खान आहेस, तुझी सेना घेऊन येतोस तिकडून.
आलो चल.
त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, पाहतोय तर काय कमला भवानी मंदिराच्या या प्रवेशद्वाराला इतकं छान डेकोरेशन केलं होतं, कारण नवरात्रीमध्ये दसऱ्यामध्ये अनेक भक्त भाविक या ठिकाणी भेट देतात म्हणून छान डेकोरेशन केलं होतं. परशाच्या जागेवरती गौरवला सुद्धा बसायचं होतं, पण उंचीमुळे बसता चालना. त्याची गंमत कशी झाली बघा. अरे अरे अरे, हे काय खरं नाही, ताकद नाही गड्या.
बोटा टिप्स मारलो.
काय ताकद नाही.
हा चढ, हां हां.
हा मी ताकद आहे तुला. हा काय
नाही नाही नाही, हां हाईट हाईट नाही, हाईट पण वाढली पाहिजे ना.
मी हात छोटे, हाईट हाईट
हां हां, आता आता गौरवचा इज्जतीचा प्रश्न आहे.
असं उडी मारून असं जरा जोरात दे ना, बघ तू वर बसतोय. हा हा हे बघ, थोडं थोडं काय पडलं, बसला.
गौरव शेवटी गौरव बसलाच. हा सक्सेस.
मी तर पारशा बसलेला.
आता कोण पारशा तुमच्या दोघांपैकी?
आरची पाचशे.
ए आरची पारशा हाईट जास्त आहे माझी.
त्यानंतर आम्ही दर्शनासाठी आतमध्ये गेलो. आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच एक छोटं बाळ जास्त रडत होतं, त्यामुळे छोट्या बाळाला पहिल्यांदा दर्शन घ्यायला आम्ही संधी दिली. तोपर्यंत देवीचे छानसे असे फोटो व्हिडिओ आम्ही काढला. देवीचे हे तेजस्वी रूप डोळ्यामध्ये सामावून घेतलं, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा सामावून घेतलं. अतिशय छान देवीचं हे रूप आम्हाला दिसत होतं. नवरात्रामध्ये अनेक लोक ह्या देवीच्या दर्शनासाठी येतात. त्यानंतर अभिनव आणि गौरवनं दोघांना गर्दीतून घुसून दर्शन घेतलं आणि मी सुद्धा देवीच्या चरणावरती नतमस्तक झालो, डोकं टेकवलं. खूप छान वाटलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. पुन्हा पुन्हा या ठिकाणी यावंसं वाटलं. मन भरलं नाही म्हणून मी पुन्हा एकदा डबल दर्शन घेतलं आणि मग दर्शन झाल्यावरती आम्ही बाहेर पडलो. बाहेर आल्याबरोबर या ठिकाणी नारळ फोडला. गौरव म्हटला मला पाणी प्यायचं आहे, पाणी प्यायचं आहे, तर मी लगेच गौरवला पाणी दिलं आणि मी विचार केला अरे मी पण पाणी पिऊ शकतो, हे काय फरक पडतोय, कारण असंही आपण ते वाया घालवतो, त्यापेक्षा पाणी पिलेलं बरं. मग आम्ही इथे येऊन बसून नारळ खात बसलो. नारळ खाताना गौरव अगदी टोकरून टोकरून नारळ खात होता. मी म्हटलं हा घे तुला दुसरा नारळ. दुसरा नारळ दिला, त्याने खायला सुरुवात केली. परत मग मी तिसरा नारळ दिला, तिसरा नारळ पण त्यांनी घेतला. तिसरा घेतल्यानंतर चौथा दिला, चौथाही घेतला. माझ्या हातातला शेवटचा दिला, सगळाच नारळ घेतला. अशी त्यांनी छान माझीच गंमत घेतली आणि आम्ही पुढे निघालो. ही आहेत तीन वाहनं, गरुड वाहन, सिंह वाहन आणि त्यानंतर हे शंकराचं नंदी वाहन. आणि त्यानंतर हा चौथा आमचा गौरव पैलवान, जो सतत हसत होता, कॅमेऱ्याच्या पुढे पुढे येण्याचा प्रयत्न करत होता. फोटो सेशन करायची वेळ आली आणि इथे देवीच्या मूर्तीसमोर छानसी फोटो काढण्यासाठी हे दोघंजण उभं राहिले. मग दोघांचे छान थोडेसे व्हिडिओ आणि थोडेसे फोटोसुद्धा घेतले. दोघांना भारी वाटलं. आणि मग आलो आम्ही सैराटची विहीर दाखवायला गौरवला. गौरव जरा जास्तच त्वरेत चालत होता, त्याला स्वतःला खरंच परशा झाल्यासारखं वाटत होतं की काय काय माहीत. आणि ही जी सैराटमध्ये प्रसिद्ध झालेली जी विहीर आहे ती विहीर ह्या पोरांना दोघांना दाखवली. दोघांनी पण पळत पळत आतमध्ये गेले आणि परत परशा आणि आर्चीसारखं बाहेर येण्याचा प्रयत्न केला. एकंदरीत हे सगळं पाहून गौरव आणि अभिनव दोघंसुद्धा खुश होते. मलासुद्धा खूप दिवसातून असं बाहेर पडल्यामुळं आणि फिरल्यामुळं एक कामाच्या ताणातून ट्रेसमधून थोडंसं मोकळं झाल्यासारखं वाटलं, आनंद वाटला आणि आम्ही ही ट्रिप चांगली एन्जॉय केली. काय चाललंय?
पावभाजी.
बाबाजी.
काय घरी जेवण नव्हतं काय?
होत.
मग
जेवण आलं का?
मग तरी पण पावभाजी ताव का?
मग.
अयो, कशा लागत आहे? करमाळ्याच्या कमला देवीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे आलो राशींच्या यमाई देवीचं दर्शन घ्यायला. आणि राशींच्या यमाई देवीचं हे मंदिरसुद्धा खूप मोठं प्रशस्त प्राचीन मंदिर आहे आणि ह्या देवीचं रूप अतिशय लोभनीय आहे, मन प्रसन्न होतं. आम्हाला इथे छोटा पुजारी भेटला, तो काय बोलतोय पहा. काय नाव तुझं?
शिवाय.
शिवाय.
नाही, शिवाय.
शिवांश. आणि कितवीला आहे तू? बालवाडी.
हा छोटा पुजारी अतिशय छान आणि आमचं त्यांनी मन वेधून घेतलं. त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, अतिशय प्रशस्त बाहेरचा परिसर आहे राशीनच्या मंदिराचा. यमाई देवीची यात्रा खूप मोठ्या प्रमाणावरती भरते आणि या राशीनच्या पंचक्रोशीतील अनेक लोक या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं या यात्रेला येत असतात. परत बाहेर आल्याबरोबर थोडंसं खेळणं घ्यायचं प्लॅनिंग चालला होता. गौरव आतमध्ये एका दुकानामध्ये स्पिनर घ्यायचं ठरवलं होतं गौरवनं. ते स्पिनर त्याला 100 रुपयांना सांगितलं होतं, तो घेणार होता, परंतु बाहेर आल्याबरोबर त्याला हे स्पिनर 50 रुपयाला भेटलं, अगदी 50% डिस्काउंटमध्ये. गडी खुश झाला. बाहेर आल्यानंतर मी आणि गौरवनं घेतला मिल्कशेक रोज फ्लेवरचा, अभिनवनं घेतला पायनॅपल ज्यूस आणि गौरवला आता गाणी म्हणायची हौस आली होती. बघा गौरव कशी गाणी म्हणतोय ते.
कि तूने मेरी फुर्सत की, कि दिल में इतनी हरकत की, कि शक में इतनी बरकत की, तूने क्या किया? फिर अब मारा मारा वे, जान से बिछड़ा तारा वे, दिल से इतना तू हारा वे, तूने क्या किया? सारी दुनिया से भी कहती मैं आया हूँ इधर, तेरे आगे हारा पिया, तूने क्या बसर। मैं दिल का राज कहता हूँ, जब जब सांसें लेता हूँ, तेरा ही नाम लेता हूँ, तूने क्या किया?
<laughs> एक नंबर गौरव भाव, आयला काय खतरनाक गाणं म्हणतोय. गाणी म्हणून झाल्यानंतर गौरवला हॉस्पिटलमध्ये दाखवायचं होतं. हॉस्पिटलमध्ये अनेक नंबर असल्यामुळं त्याला एका जागेवर दम निघाना. तो इथे जा, तिथे जा, तिथे बस, इथे बस, चार चार वेळा त्या मॅडमला तिथल्या काहीतरी विचार असं करायचा आणि परत शेवटी तो जाऊन विचारायच लागला मॅडमला की कधी येईल आमचा नंबर सांगा, नाही तर आम्ही जातो. मॅडम म्हणले आता तुमचा नंबर एक पेशंट बाहेर आले की लगेच आहे. काय झालं?
आता बाहेर आला, आपला नंबर आहे.
हॉस्पिटलमधून बाहेर येताना मी म्हटलं तुमचा एक व्हिडिओ घेतो, तर गौरव ड्रामा करायला लागला आणि अभिनव मला म्हटला की मला पकडून धर, बघा तू कसा काय बोलतोय ते.
हळूच ग, हळूच रे म्हाताऱ्या.
काय होतंय? कुठं दुखतंय?
हात पाय दुखतात लय.
हातपाय दुखतात. संध्याकाळी घरी आल्यानंतर आमच्या तालमीतील शिवतेज टकलेचा बर्थडे होता. त्याच्या बर्थडेला सगळ्यांनी विश केलं, सगळ्यांनी केक कापला, केक खाल्ला, एन्जॉय केला आणि अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस गेला. आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच आमचे ब्लॉग पाहत राहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.